निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. आज कागल गडहिंग्लज उत्तूरच्या परिवर्तनासाठी आज आम्ही सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. मी या निमित्ताने कागल गडहिंग्लज उत्तूरच्या माझ्या सर्व मतदार, जे माझे कुटुंब सदस्य आहे, त्यांना मी सांगतो की मोठ्या संख्येने आपण मताला बाहेर या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांतर्गत आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा पुरेपूर संविधानाचा उपयोग करून स्वतःचं परिवर्तन आपण सगळ्यांनी घडवावं. कुठल्याही धमक्यांना, दुरुक्षांना काही घाबरू नका. आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपल्याला ही सत्ता मिळवायची आहे, कारण ही आपली सत्ता आहे. एकच टार्गेट ठेवा, जास्तीत जास्त लोकांनी मताला बाहेर येऊन हे परिवर्तन घडवूया आणि मला खात्री आहे येत्या 23 तारखेला हा गुलाल या परिवर्तनात पडणार आहे याचा मला ठाम विश्वास आहे. आभारी आहे.
2 नंबर.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.